सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी अबोली न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. मागील वर्षी समाधानकारक भाव मिळाल्याने यावर्षी ऊस बागायतदार पट्टा अशी ओळख असलेल्या राहुरी तालुक्यात कांदा पिकाखाली क्षेत्र वाढले. शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणावर कांदा चाळीत साठवून ठेवलेला आहे. वातावरणातील बदलामुळे चाळीतील कांदा मोठ्या प्रमाणात खराब होतोय. दिवसागणिक चाळी बसत आहेत. दुसऱ्या बाजूला आवक वाढत असल्याने भाव वाढेनात, यामुळे शेतकरी हवालदिल झालेत. आमदार हेमंत ओगले यांनी विधानसभेत टिळकनगर इंडस्ट्रीज संदर्भात केलेल्या वादग्रस्त विधानाचा टिळकनगर, दत्तनगर, एकलहरे, रांजणखोल परिसरातील नागरिक व स्थानिक नेते मंडळींनी सभा घेऊन निषेध व्यक्त केला. जोपर्यंत माफीनामा होत नाही तोपर्यंत माघार घेणार नाही अशी भूमिका रिपाईंचे भीमा बागुल यांनी केली. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील विजेच्या प्रश्नांसाठी आमदार अमोल खताळ यांनी सातत्याने शासन दरबारी पाठपुरवठा केला. तसेच शेतकऱ्यांना पूर्ण दाबाने वीज पुरवठा मिळण्यासाठी साकूर वीज उपकेंद्रामध्ये दहा एम व्ही चे दोन रोहित्र बसविण्यात आल्याने पठार भागातील विजेचा प्रश्न मार्गी लावलाय. तसेच पठार भागातील प्रत्येक गाव आणि वाडी वस्तीवरील वीज पुरवठा सुरळीत होणार असल्याची माहिती भाजपचे पदाधिकारी यांनी दिली. पाथर्डी तालुक्यातील पूर्व खते मोठा भागातील टाकळी मानूरसह परिसरातील गावातील खरीप हंगामातील पिके पावसाअभावी करपू लागली आहेत. येत्या आठवड्याभरात पाऊस आला नाही तर सर्व पिके मातीमोल होण्याची भीती आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झालेत. टाकळी मानूर परिसरात मे व जून महिन्यात झालेल्या पावसानंतर शेतकऱ्यांनी मोठ्या उत्साहाने बाजरी, मूग, उडीद, तूर, कपाशी आदी पिकांची लागवड केली. एकोणावीसशे पंच्याहत्तर ते एकोणावीसशे सत्याहत्तर या काळात संपूर्ण देशभरात लागू करण्यात आलेल्या आणीबाणीच्या विरोधात लढा देणाऱ्या आणि तुरुंगवास भोगणाऱ्या लोकतंत्र सेनानीचा तसेच संघ, जनसंघ व भारतीय जनता पार्टीसाठी निस्वार्थपणे कार्य करणाऱ्या निष्ठावंत कार्यकर्ते व त्यांच्या परिवाराचा सन्मान सोहळा भारतीय जनता पार्टी वसंत स्मृती कार्यालय कोपरगाव व स्वखा सूर्यभान पाटील वहाडणे प्रतिष्ठान यांच्या वतीने कोपरगाव शहरातील व्यापारी धर्मशाळा या ठिकाणी संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात विधान परिषदेचे माजी उपसभापती माजी खासदार सूर्यभानजी वहाडणे यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक यावेळी माजी नगराध्यक्ष विजय वहाडणे यांनी केले. या प्रसंगी माजी खासदार स्व सूर्यभान वहाडणे यांच्यासह भाजपासाठी देशासाठी आयुष्यपणाला लावणाऱ्या कार्यकर्त्यांच्या आठवणी सांगताना भावूक झाले होते. यावेळी आणीबाणी विरोधात लढलेल्या लोकतंत्र सेनानी व त्यांच्या परिवाराचा त्यासह संघ जनसंघ भाजपासाठी आयुष्य वेचणाऱ्या कार्यकर्त्यांचा सन्मान राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील व मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. आणीबाणीच्या विरोधात लढा देणाऱ्या लोकतंत्र सेनानींचा सन्मान सोहळ्याची सुरुवात राज्यात प्रथमच कोपरगावपासून करण्यात आल्याची माहिती आयोजकांनी दिली. यावेळी राज्याचे जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भारतीय जनता पार्टी कोपरगाव तालुक्याचे माजी अध्यक्ष वाल्मिकराव भोकरे हे होते, तर भाजप जिल्हा अध्यक्ष नितीन दिनकर, राष्ट्रीय दूध विकास बोर्डाचे संचालक राजेश परजणे, भारतीय दूरसंचार निगम संचालक रवी काका बोरावके आदी मान्यवर उपस्थित होते. भाषण नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले.
मी म्हटल्याप्रमाणे एक समर्पित अशा प्रकारचं आपलं सर्वस्व या चळवळीमध्ये झोकून दिलं होतं. आज बहुतांशी आहेत नाही, आज त्यांचे नातलग या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या माध्यमातून आपण त्यांचा आता गौरव करतोय. मी नम्रपूर्वक त्या सर्वांना मी अभिवादन करतो. पन्नास वर्षापूर्वी आपण संघर्ष करून देशाचं संविधान वाचवण्याकरता आपण सगळ्यांनी प्रयत्न केले आणि या लढ्याला पन्नास वर्ष पूर्ण होत आहेत. आणि त्यानिमित्तानं मी खरं तर आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं आपल्या सर्वांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो की आपल्या या सर्व सेनानींची आठवण ठेवून त्यांनी एक आगळा वेगळा उपक्रम देशामध्ये मला वाटतं पहिलं राज्य आपलं त्यांनी सुरू केलेलं आहे. आज या लढ्यातील स्वर्गीय सूर्यभान पाटील वहाडणे यांच्यासारखे लढवय्ये योद्धे आज आपल्या आपल्यामध्ये उपस्थित नाही. ज्यांनी संघर्ष केला, काही वयोवृद्ध माणसं आपल्यामध्ये आहे या ठिकाणी आहेत. आज खरं त्यांना सन्मानपत्र देताना माझ्याहून भरून आलं होतं की एक निरपेक्ष निस्वार्थी भावनेने या लोकांनी आपल्या कुटुंबाची वाता झाली तरी पर्वा केली नाही, परंतु तत्वाशी कधी तडजोड केली नाही. मला वाटतं अशा लोकांचा स्मरण करण्याचा दिवस आहे, त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणारा हा दिवस आहे. आज आपला देश विचाराच्या आधारावर विश्वगुरू बनण्याच्या तयारीत आहे.
आणि या यशाचा पाया आपल्यासारख्या लोकतंत्र मांडणाऱ्यांनी, सेनानींनी या ठिकाणी तो घातला आणि त्यामुळेच आज देशाचं लोकशाहीचं मंदिर हे अतिशय समर्थपणे आणि ताटमानाने या ठिकाणी उभा आहे, याचा गौरव आपल्या प्रत्येकाला आहे.
सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. स्वातंत्र्य सेनानी व प्रथम लोकनियुक्त नगराध्यक्ष दिवंगत माधवराव कचरेश्वर आढाव हे चव्वेचाळीस वर्ष नगरसेवक राहिले. त्यांनी चौदा वर्ष नगराध्यक्ष पद भूषवले. त्यांचा पुतळा उभारणीच्या कामाचे भूमिपूजन झाले. निश्चितच माधवरावांचा पुतळा जनसेवेची प्रेरणा देईल असे प्रतिपादन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले. पत्रकार भवन परिसरात नगरपालिका प्रेस क्लब व वसुंधरा वृक्ष संवर्धन समितीच्या वतीने वृक्षारोपण करण्यात आले. नागरिकांनी आपापल्या परिसरात सामाजिक संघटनांना बरोबर घेऊन वृक्षारोपण करावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. वसुंधरा वृक्ष संवर्धन समितीच्या वतीने दरवर्षी शहरात वृक्षारोपण केले जाते. यावेळी पत्रकार भवन परिसर त्यासाठी निवडण्यात आला. समाजाच्या सर्व क्षेत्रात मूल्यांचा ऱ्हास होत आहे, तो पुन्हा प्रस्थापित करणे काळाची गरज आहे. लोकशाहीचा चौथा स्तंभ असलेली पत्रकारिता व्यवस्थेचा समतोल राखून समाजाचा आरसा दाखवते. समाजात मूल्य रुजवण्यासाठी पत्रकारासाठी कार्यशाळा आयोजित करण्याची गरज माउंट आबू येथील प्रजापिता ब्रह्मकुमार ईश्वरी विश्वविद्यालयाच्या मीडिया विभागाचे डॉक्टर शांतनुभाई यांनी व्यक्त केली. कुकडी प्रकल्पात सद्यस्थितीला पंधरा हजार आठशे एकावन्न M A C F T म्हणजे तेरा टक्के पाणी साठा आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत हा साठा छत्तीस टक्क्यांनी अधिक आहे. प्रकल्पातील येडगाव, घोड, विसापूर, वडज ही धरणे ओव्हरफ्लो झाली आहेत. सध्या मात्र कुकडी प्रकल्प पाणलोट क्षेत्रातील पाऊस ओसरला आहे. यंदा झालेल्या जोरदार पावसामुळे येडगाव धरणातून तीनशे साठ, वहस धरणातून आठशे सदोतीस, चिल्हेवाडी धरणातून एक हजार पाचशे दहा, विसापूर तलावातून सत्तावीस तर घोड धरणातून सर्वाधिक सात हजार चारशे सत्तर एम सी एफ टी पाणी नदी पात्रात सोडून देण्यात आले. ओव्हरफ्लोचे पाणी कालव्यांना प्राधान्याने सोडण्यात आले. येडगाव धरण पाणलोट क्षेत्रात एकशे पंच्याऐंशी मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे.
जिल्ह्यात मे महिन्यात मान्सून पूर्ण जोरदार पाऊस कोसळला असला तरी जून जुलै महिन्यात दडी मारल्याने संगमनेर, शेवगाव आणि पाथर्डी तालुक्यात नागरिकांना पाण्यासाठी सरकारी टँकरवर अवलंबून राहावे लागत आहे. जिल्ह्यात सध्या तेवीस गावे आणि एकशे अठरा वाड्यांवर बावीस टँकरद्वारे पंचेचाळीस हजार सातशे पंचेचाळीस नागरिकांना पाणी पुरवठा करण्यात येत आहे. दरवर्षी जिल्हा प्रशासनाकडून सप्टेंबर ते जून दरम्यान टंचाई कृती आराखडा तयार करून पाणी पुरवठा करण्यात येतो. सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.